तर मित्रांनो, Tata Punch facelift finally भारतामध्ये लॉन्च करण्यात आली आहे. तुम्ही गाडी ओव्हरऑल पाहू शकता. सीएनजी मध्ये ऑटोमॅटिक गिअर बॉक्स आलेला आहे. तुम्ही माझं हे जे टी शर्ट पाहताय ना, हे कस्टमाइज आपण केलेले आहे. अश्व हा जो ब्रँड आहे हा लवकरच आपण लॉन्च करत आहोत ना, याच्या माध्यमातून तुमच्याकडे कुठली जरी कार असेल ना, कस्टमाइज जे टी शर्ट आहे तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. सो स्टे ट्यून, पुढच्या एक आठवड्यामध्ये तुम्हाला हा जो ब्रँड आहे आपल्या इन्स्टा पेजच्या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे. बाकी फ्रंट प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचं जे फीचर आहे हे इथे देण्यात आलेलं आहे. तुम्हाला हेडलॅम्पचा जो सेटअप आहे हा देखील पाहायला भेटतो, जो की आपण टाटाच्या भरपूर कारमध्ये पाहिलेला आहे. रेन सेन्सिंग वायपर आहे ते देखील मिळून जातात. सोळा इंचेचे नवीन अलॉय व्हील. ओआरव्हीएम जर पाहिले तर इथे आलेला आहे कॅमेरा. तर मित्रांनो, Tata Punch C N G व्हेरियंटच्या मी आतमध्ये बसलेले, हे टॉप मॉडेल असणार आहे. तुम्ही पाहू शकता हे एएमटी गिअर बॉक्स सोबत येतं. ऑटोमॅटिक एसी तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे. वायरलेस चार्जर मिळून जातो. सिक्स्टी फाय वॅटचा टाईप सी पोर्ट आहे. दहा पॉईंट पंचवीस इंचेची स्क्रीन आहे. थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचं जे फीचर आहे हे सुद्धा तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातं. इलेक्ट्रॉनिक जो I R M आहे हा तुम्हाला इथे मिळून जातो. नवीन जे स्टेअरिंग व्हील आहे हे तुम्हाला आता इथे पाहायला भेटतं. इल्युमिनेटेड लोगो आहे. प्लस तुम्हाला पॅडल शिफ्टर सुद्धा इथे देण्यात आलेले आहेत. गिअर आहे ते चेंज करू शकता. आपल्या साईडला इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिला तर तो देखील चेंज झालेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे आरपीएम मीटर आहे. इथे तुम्ही speedometer, trip A, trip B, weight sensor देखील तुम्हाला इथे गाडीमध्ये मिळून जातात. सीएनजी ची जी लेवल आहे ती किती आहे, पेट्रोलची लेवल किती आहे पाहू शकता. रिअर मध्ये जर पाहिलं स्पेस चांगला आहे. रिअर एसी वेन्स तुम्हाला इथे मिळून जातात. तुम्ही पाहू शकता पंधरा वॅटचा जो टाईप सी पोर्ट आहे हा तुम्हाला इथे मिळून जातो. आर्मरेस्ट देखील आहे. कप होल्डर याच्यामध्ये तुम्हाला मिळणार नाहीये. मागच्या साईडला हेडरेस्ट फक्त दोनच देण्यात आलेले आहेत. आणि माझ्या मते स्पेस जर पाहिला किंवा अ, जो थाई सपोर्ट आहे हा देखील तुम्हाला ह्या गाडीमध्ये चांगला मिळतो. रिअर प्रोफाईल मध्ये जर पाहिलं कनेक्टेड टेल लॅम्प तुम्हाला इथे मिळून जातात. थोडंसं जे डिझाईन आहे हे चेंज झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. ट्विन सिलेंडर टेक्नॉलॉजी आहे. इथे तुम्हाला बूट स्पेस हा जवळपास दोनशे दहा लिटरचा मिळून जातो, ज्याच्यामध्ये जर पाहिलं एवढं साहित्य जे आहे ते तुम्ही ठेवू शकता. बाकी तुम्हाला पूर्ण प्राइसिंगची जी डिटेल्स आहे डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. तो अश्व डॉट स्टोअरची जी लिंक आहे अकाउंटची तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. तिथे जाऊन तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. धन्यवाद.